रक्तदान करणं हे एक उदात्त आणि निस्वार्थी सामाजिक कार्य आहे जे इतरांचा जीव वाचवण्यास अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका बजावतं गरजू व्यक्तीला रक्तदान करणं हे एक उदात्त कार्य असून ते अवयताना इतकंच महत्त्वाचं ठरतं धाराशिवच्या उमरगा एम आय डी सीमधील सागर ॲग्रोटेकच्या गुजराती परिवारानं रक्तदान शिबिर भरवून सामाजिक सलोखा जपण्याचं आणि त्यातून समाजकार्याला प्रेरणा देणारं उपक्रम राबवलं त्याबद्दलचं पाहूया हा सविस्तर वृत्त रविवार दिनांक आठ जून रोजी औद्योगिक वसाहतीतील सागर ॲग्रोटेक नावानं सुरू असलेले प्लांटचे मालक चेअरमन गोविंदभाई पटेल यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं या निमित्तानं त्यांनी नागपूर सोलापूर आणि इतर शहरातील आपल्या परिवारातील सर्व सदस्यांना आवर्जून सामान करून घेत त्यांना रक्तदानाचं महत्त्व पटवून देताना दिसून आले सागर ॲग्रोटेक कंपनीमध्ये कार्यरत सर्व स्टाफनंही स्वखुशीनं यावेळी रक्तदान करताना दिसून आले शिबिराच्या सुरुवातीला देवीची महारती करून सर्वांना प्रसाद वाटप करण्यात आलं प्रार्थना झाल्यानंतर रक्तदानाला सुरुवात करण्यात आली आणि रक्तदान केलेल्या सर्व रक्तदात्यास सागर ॲग्रोटेकतर्फे एक भेटवस्तू देत पुन्हा पुन्हा वयाच्या साठ वर्षापर्यंत शक्य होईल तेवढं रक्तदान करून इतरांचे आयुष्य वाचवण्यात खारीचा वाटा उचलावा असं आवाहन कंपनीचे चेअरमन गोविंदभाई पटेल यांनी केलं यावेळी कंपनीचे चेअरपर्सन गोविंदभाई पटेल एम डी तथा सीईओ किशन पटेल मंजुलाबेन पटेल नागपूरहून आलेले आय टी इंजिनियर शुभम पटेल आरती पटेल जिनल पटेल तसंच राकेश पटेल आणि निकिता पटेल आदी परिवारातील सदस्य यावेळी खेळीबिळीच्या वातावरणात रक्तदान करून इतरांनाही रक्तदान करण्यास प्रेरित करत होते वैसे तो हम गुजरात से मगर हम अब यहाँ महाराष्ट्र में आके महाराष्ट्र को हमने कर्म भूमि बना ली है तो यहाँ आके हम दूसरी बार ये कंपनी में हम कैंप रख रहे तो, तो हॉस्पिटल में ब्लड की बहुत जरूरत रहती है तो हम हमारे जैसे कोई डोनर है हमारे हमें देख के और कोई ब्लड डोनेट करने का सोचेंगे वो हिसाब से हम ब्लड डोनेट कर रहे हैं और ब्लड डो, डो, डोनेट कैंप रख के हमें बहुत अच्छा लग रहा है मनोमन मन बहुत अच्छा लग रहा है मुझे पे दिखाई पड़ रहा है आपके। लड़की कुछ जवाई का राजा के साथ तो नागपुर से आप यहाँ पे आ चुके हैं हाँ तो वही ये इतना सा बड़ा कैंप रख रहे हैं तो हम भी बेटी और दामाद जी को बुलाए है उसको भी पता चले वो उनकी फैमिली में भी ऐसा कैंप रखे वो हाईलाइट के लिए उसने हमें बुलाया है जरा हमें भी अच्छा लगे नागपुर से आई है ये हमारे दामाद जी है ये हमारी बेटी है ये उसकी दीदी है आ, उन्होंने भी ब्लड डोनेट किया है हाँ ये ब्लड डोनर ही है ये हमारा बेटा है वो हमेशा ब्लड डोनेट करता है वो अठारह साल से सा चालू किया है ये हमारी बहू है तो ये बहू भी पहली बार कर रही है तक मैंने दस बार किया है पहले जब गुजरात में जब मैं कॉलेज में था तब हर तीन तीसरे महीने पर मैं ब्लड डोनेट कर रहा था फिर कारण संजो बिजनेस में लगने के बाद टाइम नहीं मिला

रिसेंट एग्जाम्पल है कि हमारे ही एक लेबर को हमने अभी एडमिट हुए थे तो उनको ही हमें ब्लड डोनेट करना पड़ा था तो वो सोचकर हमने भी सोचा कि नहीं ये ज्यादा जरूरी है कि ब्लड डोनेट करे कर उसको हेल्प चाहिए तो और किसी को भी ऐसी हेल्प चाहिए होगी तो हम कर सकते हम क्यों ना करें ये चीज सर क्या रक्तदान जीवन दान से मतलब आप क्या कहना चाहोगा रक्तदान जीवन दान जैसा ही है

आदींनी विशेष परिश्रम घेतले श्रीकृष्ण रक्तपेढीचे विजय केवडकर राहुल कांबळे ऋतिक मात्रे कृष्णा काळे योगेश सोन कांबळे यांचा या शिबिरामध्ये सहभाग होता दरम्यान या सागर ॲग्रोटेक यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या शिबिराबाबत श्रीकृष्ण रक्तपेढीचे कर्मचारी यांनी आपले अनुभव व्यक्त केले या ठिकाणी या मडेशी क्षेत्रभू मार्गात भरपूर मोठा आहे या ठिकाणी सागर ॲग्रोटेकच्या वतीनं रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे या ठिकाणी यांचा भरपूर प्रतिसाद मिळाला आहे आपल्याला रक्तदान शिबिरामध्ये त्यांचे कर्मचारी प्लस त्यांची पूर्ण फॅमिली त्यांचे जावाही आले नागपूर रक्तदानासाठी त्यांची सोनबाई त्यांचे चिरंजीव सगळ्यांनी सगळं सर्व कुटुंबांनी रक्तदान करून आम्हाला सहकार्य केले आहे पण तीस जणांनी रक्तदान केलं आहे रक्तदान चालू आहे आणखी प्रतिनिधी सचिन बिद्री उमरगा धाराशिव एन टी व्ही न्यूज मराठी